मॅच पाहायचं काम चालू आहे आणि जायचंय बाहेर, तर कुणी जागचा हालत सुद्धा नाहीये की चला आपण जाऊ बाबा, आता उशीर होतोय. सगळ्यांचं मॅच पाहायचं काम सुरू आहे. आणि हा येल्लो शर्टवाला जो दिसतोय ना, तो मेन मॅचचा फॅन आहे. मुलांची एक्झाम संपली आहे, त्यामुळे त्यांना ना आम्ही गेम झोनला गेम खेळायला घेऊन चाललेलो आहे. त्यांचं खूप दिवसापासून चाललं होतं एक्झाम झाल्यावर जायचं, म्हणून आम्ही चाललेलो आहोत आणि त्यामुळे दोघंही खुश आहेत. पण मॅच चालू असल्यामुळे त्यांना निघायचं मन पण होत नाही. असं दोन्ही बाजूनी प्रॉब्लेम आहे. थांब बाबा थांब. या सगळेजण एक फोटो काढूयात.
आई फोन आहे.
हं?
आई फोन आहे त्याच्यामुळे.
आई फोन मध्ये एक व्हिडिओ घेऊया आधी. आई फोन, चला या. आता काल एक्झाम संपली आहे, कालपासून सांगितलंय सगळ्या बॅगा ठेवून द्या, पण त्यांनी काय अजून ठेवलेलं नाहीये. त्यांना फक्त मस्ती करायचं सांगा, बाकीचं काय जमत नाही कामं. बरं चला, आता आम्ही निघलो आहोत आणि एक फोटो काढतो आधी आता. तुम्ही दोघं जण खुश आहे का आता? आणि सार्थकला ना म्हटलं ना व्हिडिओत ये, तर तो मुद्दाम लपून बसतो, त्यामुळे मी त्याला आता घेणारच नाही जास्त व्हिडिओ. शौर्य तू सांग,
मला तर मस्त
मस्त वाटतंय?
तिथे गेल्या मी इलेक्ट्रिक बाईक आपलं कार.
इलेक्ट्रिक कार चालवणार आहे? बरं बघू आता. आणि खूप सारे रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळे ना रस्ता थोडासा छोटा आहे थोडे दिवस.
तर आम्ही ना मॉलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे सुद्धा ह्यांनी जागा बसायची अशी घेतली की समोरच TV असेल मॅच पाहण्यासाठी. आणि इथे आवाज भरपूर आहे, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हरच करावा लागतो आहे. आणि हे छोटे छोटे जे पाउचेस मिळतात ना एक्स्ट्राचे, पिझ्झाबरोबर म्हणा किंवा आपण जे काही बर्गर वगैरे घेतो त्याबरोबर, तर ते जे एक्स्ट्राचे असतात ना ते मी येताना ना नेहमी घरीच घेऊन येते आणि त्याला थोडंसं म्हणजे असं टिश्यू पेपरमध्ये रॅप करून घेऊन येते, कारण की मग परत डाग पडू नये बॅगेला म्हणून. तर आधी गेम झोनला जाण्याच्या आधी ना आमची इथे पेटपूजा चालू आहे, कारण की मुलांनी काय काय ठरवलेलं असतं की हे खायचं आहे ते खायचं आहे, तर ते सगळं त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. आणि यानंतरच जाणार आहोत गेम झोनमध्ये, कारण की दुपारी जेवण थोडंसंच करून आले होते घरून सगळेजण, त्यामुळे सगळ्यांनाच भूक लागलेली होती.
वाटतंय. सार्थकचं पाणी पिणं चालू आहे आणि मम्मी बघा कसं खातीये. मम्मा, ते दही दही दे ना मला, दही दही.
पहिल्यांदा असं झालंय मॉलमध्ये काहीच डेकोरेशन नाही, बघितलं का? नाही तर काही ना काही डेकोरेशन कायम असतंय.
आहे की बोट लावलं.
ह्यावेळेस काहीच नाहीये, काही फेस्टिवल नाहीये. होळीचं डेकोरेशन पाहिजे आता. मॅच मुळे गर्दी पण कमी आहे मॉलमध्ये. आज संडे असून सगळेजण मॅच बघण्यात गुंग आहेत.
आता करतो काय?
अरे काय ना.
मला येत नाही, माझा मोबाईल त्याच्याकडे आहे. हा.
काय? अरे
तुम्ही ना घरीच मॅच पाहायला पाहिजे होती, घरीच मॅच पाहायला पाहिजे होती, इथं कशाला आले?
दोन लाईन राहिल्या, चला तो.
नुसतं मॅच पाहायचं काम सुरू आहे.
चल सर.
मॅच मुळे मी वैतागली आता.
हॅलो, अडकवलंय. अरे कसलं अडकवलं? तिथं पप्पा ते धक्का देताना ते आपल्याला निघता येत नाही.
सारखं जर त्याला धडकायला कोण मिळालं नाही तर जाऊन धडकायचा स्वतः तिकडं भिंतीला.
पण त्यांनी तुम्हाला, ह्यांनी ना तुम्हाला 2-4 वेळा धडकवलं तरी तुम्हाला तिथनं हलूच द्याय ना तो.
हा.
असं तर नाही.
नाही, तुझं रिव्हर्स फॉरवर्ड कळ ना मला, काय रिव्हर्स फॉरवर्ड आहे
आता स्टेअरिंग
जवळ धरा, जवळ जवळ धरा.
त्याला सांग मग, त्याला म्हणा एकच बॉल घे. बोला.
यो काय करणार आहे? ह्याला विचारणार यो काय करणार आहे?
तो लिहिणार आहे.
कधी?
शाळा सुरू झाली.
महिनाभर. तेव्हा पण पेराने पेरच लागल सगळं.
अरे तो ऐकत नाही त्याला, आपण काय करणार मग?
करतो. ऐकतच नाही काय. मी तर सांगतो, मला याच्याशिवाय काय नाही.
भांडणं चालू झाली.
हे बघ, हा तुझा जसा होता ना त्या लाईन मधले इकडचे तीन जे आहेत ना त्यातला पैकी एक आहे.
हा हो हो ओके का?
मग कुठला घ्यायचा?
अरे हे लगेच तुटतील ना.
मग कुठला घ्यायचा?
हे काय वेगळे आहेत का? अरे कमी प्राइस पण येते त्याच्यामुळं.
हा घे, चल तो घे, वरचा घ्या होतो.
यो
हा घे तो.
हा का?
हा
किती हात चाललाय त्याचा? हा का हात चाललाय त्याचा?
घेतला का?
हा मला
तुला कुठला घ्यायचा?
कप नाही पाहिजे.
तू दूध तर पित नाही सार्थक, दूध तर तू पित नाही, तुला कशाला कप पाहिजे?
पोराला खायला लावलं पाहिजे हा जरा.
मी कुठे जाते?
हे काय आहे बघा हो, स्टोरेज बॉक्स.
विवेकानंदापेक्षा फास्ट आहे मग.
हे कितीला आहे विचार करा.
बघ ना त्याच्यावर असेल ना. काय आहे ते बुकचं नाव?
Sea of Adventure.
काय आहे ते?
A to Z of science. A to Z of हा
कुठली घ्यायची सार्थक तुला?
मला तरी हे आवडलं.
आवडायचं नाही ते वाचायचंय.
चित्र बघून नाही आवडायला पाहिजे, नाव बघ ना त्याचं काय आहे.
अरे हे बघ, कॉमिक आहे वाटत.
मग आता कॉमिक वाचणार का तू?
वाचणार कॉमिकच वाचण्यासारखे असत. हे बघ कॉमिक घे.
इथंच वाचून घेतो काय?
5 ते रात्री 12 पर्यंत.
त्याला वाचायचं नाही, त्याला त्याच्या कप्प्यात फक्त ठेवायसाठी पाहिजे.
बरं, तो वाचत आणि याच्या कप्प्यात ठेवत जरा.
कारण तो म्हणतो तो त्याच्याच कप्प्यात ठेवणार. मग ह्याला त्याच्या
ठेवणार आणि मला नाही द्या. पण मला अशी मिस्ट्री पुस्तकं पाहिजे होती ज्यात मिस्ट्री असते.
मग शोधणार आहे सार्थक.
तर चला, काय हवं नको ते घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत पुन्हा घरी. यायला थोडासा उशीरच झाला होता, पण घरी जाऊन आम्हाला पुन्हा मॅचची एंडिंग पाहायची होती, म्हणून तिथनं थोडंसं लवकरच निघालो. तर चला आपण भेटूयात आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.